नमस्कार मित्रांनो, माझ्या गावाकडील मित्र योगेश आरेकर पप्पू आणि त्याचे जिममधील मित्र आज आम्ही काळे खेकडे पकडायला चाललो आहे.
चाललेलो आहे खेकडे खेकडे पकडायला.
रात्रीचे नऊ वाजलेले आहेत.
आम्ही खेकडे पकडत चाललो आहोत, तुम्ही पण यावा.
क्या बोलते हो? हाँ, उसको क्या बोलते रे?
पप्प्याला खेकडा दिसलेला आहे आणि तो आता पकडत आहे, पाहू शकता. बॅटरी माझ्याकडे दिलेली आहे त्याने आणि खेकडा थोडा मोठा आहे, त्यामुळे दोन हाताने पकडायला लागेल. पकडण्याचे प्रयत्न चालू आहेत पप्प्याचे. पकडलेला आहे, पाहू शकता बघा. खेकड्यांचे खिलाडी या स्पर्धेसाठी मुंबईवरून योगेश आरेकर आणि त्याचे जिममधील मित्र खेकडे पकडण्यासाठी आलेले आहेत. या छोट्या नदीतून काटेरी झुडप्यातून मार्ग काढताना दिसत आहेत. काही करून आज खेकडे घेऊनच जाणार.
छोटी आहे
घे घे.
छोटी आहे घेऊ ना.
हां. घे.
ये ये छोटी पकडली पाहिजे नाही. अनाज के लिए थी.
सर ये देखो,
मोठी आता खेकडे भेटलेली आहे.
चौथी खेकडी आहे.
आमचे योगेश सर येत आहेत तिथनं काट्यातनं रस्ता काढत. योगेश साहेब आमचे, त्यांची टीम थोडी थकलेली दिसत आहे.
योगेश सर,
योगेश सर हे बघा. अरे बापरे, जबरदस्त.
तर लवकर सर परत पुढे असं.
योगेश आरेकर, कसं वाटतं तुम्हाला?
खूप ऍडव्हेंचर.
बघत ना, खड्डा केवढा मोठा आहे, डायरेक्ट उचलून.
थांबा इथे थांबा, इकडे असायला जायचं.
मित्रांनो, आता आपल्याला इथे थोडं थांबायचं आहे,
हां.
कारण की इथे दोन वाटा भेटल्या आहेत. एक उजवीकडे जाते, एक डावीकडे जायचं. आपल्याला जायचं डावीकडे. चल महेश,
आप जिधर बोलेंगे उधर चलेंगे, अपने को क्या खेकड़े पकड़ने से मतलब है।
इथे पाठी बघा, हे आहेत आमचे समीर सर. हा आहे आमचा तोंड्या. <laughs> तुंड्या तुंड्या
अरे अरे सावकाश सावकाश.
कुंड्या.
तोंड्या आमचा पोचलेला आहे.
क्या करने का अभी बोलो,
क्लियर है क्या?
पप्प्यांना थांबून देते ते वरती
बोलो. ये इधर से ऊपर जाने का रोड दिख रहा है.
इथे थांबता येते तुम्ही.
हाँ
हा हा हा, इकडे आम्ही जातो, मी येतो तुमच्याबरोबर.
हाँ, अरविंद को जाने दो, अरविंद एक्सपीरियंस आदमी है.
मैं भी आ रहा.
और ये शुभम भी जाना चाहते तो जाने दो.
हाँ, मैं भी जाना चाहता हूँ, पर मेरा कंडीशन थोड़ा सा साथ नहीं है.
हे ले, छत्री पकड, पकड रे छत्री पकड.
इसके बाद
मित्रांनो, आमची काही टीम थकलेली आहे, त्यामुळे ते इथे थोडा विश्रांतीसाठी थांबत आहेत, मुक्कामासाठी थांबत आहेत.
मुक्काम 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 करते आहे.
आम्ही पुढे जाऊन पुन्हा यांना घ्यायला रिटर्न येतो.
त्यांच्याजवळ एनर् त्यांच्याजवळ एनर्जी ड्रिंक आहे त्यामुळे.
आमच्याकडे राईट गेअर्स नाही आहेत, म्हणून आम्ही थोडं मागे राहायचा प्रयत्न करतो.
आणि ते इथे बिबटे पण फिरतात, पण त्यासाठी त्यांच्याजवळ शस्त्र वगैरे असतीलच.
आम्हा लोकांना खेकडे चावले नाही, पण भरपूर आम्हा लोकांना पाखरं आणि किडे चावले आहेत भाव. <laughs>
एक्सपिरियन्स खूपच चांगला होता, चांगला आहे.
हा, बरं झालं.
पप्पूचा नशीब चांगला आहे.
हो
थोडा मोठा आहे.
हो.
बरं आहे, मीडियम.
क्रॉस पाय टाक ना.
मोठी आहे ना?
नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत आहेत योगेश आरेकर आहे आणि त्याचे मित्र आहेत, जिममधले सर्व मित्र आहेत आणि ऋषाल कर्जेकर आहे पक्क्या. आज आम्ही खेकडे पकडायला आलो आहे. इथे लालबागची छोटी नदी आहे, पर्या बोलतात तिथे.
पर्यावरण बरोबर.
बरं, तिथे आम्ही खेकडे पकडायला आलो आहे. योगेश आरेकर, तुम्हाला काय वाटते?
मला असं वाटतं हे पहिल्यांदाच मी खेकडे पकडायला आलो असेल. खूप छान वाटलं एकदम. आणि आमचं नशीब एवढं चांगलं, एवढं खूप पाण्यात सुद्धा आम्हाला खेकडे मिळाले. त्यांचं असं पप्प्या कर्देकरांचं म्हणणं आहे की छोट्या पाण्यात, कमी पाण्यात खेकडे मिळतात, पण तुमचं नशीब चांगलं की एवढ्या मोठ्या चांगल्या पाण्यात पण, मोठ्या पाण्यात पण खेकडे मिळाले तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
अरे
मोठा खेकडा आहे.
हो, केवढा आहे बघ.
योगेश आरेकर यांचं खूप नशीब आहे, भरपूर कुठे खेकडे भेटत आहेत.
सोडून टाक. हे बॅटरी घे माझ्याकडे पाहिजे तर.
बापू सावकाश आहे. हो, साडेच वरती.
वरती काटे बघा आणि वाकून या.
आवाज काय बोलू? पकू पकडताय काय बघ.
कुठे आहे?
हे बघ. पकडूया.
थांब जरा.
हे दगडी खाली.
पकड.
हे बघ, हे बघ.
हम्म.
पप्पू पकडताय हे बघ.
बघू पकडतो हिला.
छोटी आहे.
हे बघ, छोटी आहे दगडाची आहे.
हे बघ. ये पप्पू सावकार, पकडशील. हे बघ, आरामात. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कुठं? हा,
पकड.
मी नाही पकडत.
नाही. हे बघ.
खूप मोठा खेकडा खेकडा आहे इथे.
ए, चावला चावला.
हा.
एवढा चावला. पप्पू केवढा आहे बघाले.
हो हो, मोठा आहे, एकदम मोठा आहे.
कसला चावलाय मला.
हम्म.
चावला कसला. बघ, चल लवकर.
मोठा खेकडा आहे.
हा बघ केवढा आहे.
हा लय मोठा आहे, हो बघ.
काय
एक एक- एक- एक मिनिट.
खतरनाक खेकडा, एकदम खतरनाक.
चावला कसला वा हातीला माझ्या. मग बारक्या छोट्या डेंग्यान चावला.
जबरदस्त खेकडा आहे हा.
पप्पू दिसू दे.
योगेश आरेकरने हा खेकडा पकडलेला आहे, पाहू शकता तुम्ही, मोठा खेकडा आहे.
आज
हम्म.
आईच्या गावात त्याच्यापेक्षा मोठा आहे.
मोठा एकदम
रा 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 रा.
खतरनाक एकदम.
खतरनाक नर आहे.
मित्रांनो, आमच्या गावची जिम कशी वाटली तुम्हाला?
एकदम मस्त, एक नंबर.
योगेश, हा बघ,
हो,
मोठा आहे?
हा पण मोठा आहे. बरं आहे.
पाय सरकतो इकडे,
हम्म, काय सारखं पुढे जाऊन दे, पुढे जाऊन
इकडे पाय सरकतो, पाय सरकतो इकडे.
धर. आरामात आरामात.
येस, ही सर्वात मोठी ट्रॅकिंग झालेली आहे आणि एक ऍडव्हेंचर खूपच छान झालेलं आहे. मला इथे घेऊन आला.
डार्लिंग, मेरे को भी खेकड़ा देखने का है भाई.
ऊपर है, ऊपर है.
ओ भाई, मेरे को भी देखने
हो,
ओ हो.
मेरे को भी देखने का है माया.
देखो.
खूप सारे व्हिडिओ आहेत यार खेकडे आहेत.
नहीं नहीं, इधर मेरे को देखने का लाइव.
बहुत मिले भाई.
सरक रे बता.
हे व्हिडिओ आला नाही, बरोबर आहे.
ए, रुकना, खे खेकडा.
हा बघ कसं आलं बघ वरती.
शाणे.
ये चलो, अभी जाते हैं. ऊपर है, ऊपर है.
ए.
चलो चलो.
मित्रांनो, आ- आमच्यासोबतचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
एक नंबर भाई.
आम्हाला तुमच्याबरोबर येऊन खूप बरं वाटलं.
मस्त, छान, एकदम मस्त.
आम्ही एवढे खेकडे याच्या आधी कधीच बघितले नव्हते.
मजा आली. नाही, बघितले आहेत पण पकडले नाही.
पक बघितले आहेत पण पकडून असे
पकडले नव्हते.
अनुभव नाही घेतलाय
बघितलेले नव्हते.
पकडण्याचा,
पकडण्याचा.
एवढे मोठे मोठे खूप काटकसर आहे याच्यामध्ये.
पकडायला जाण्याचा अनुभव.
तुमची मेहनत ला मान दे, म्हणजे खूप दाद देतो आम्ही.
यात पप्प्यात हं.
आम्हाला आता समजलं या ऍडव्हेंचर मध्ये की
हं.
कुठली गोष्ट सोपी नाही.
एवढे सगळे सगळे म्हणजे फिटनेस ट्रेनर असून देखील आम्ही लोक किती हे खेकडे पकडण्यासाठी मेहनत करायला लागते.
फिटनेस ट्रेनर असून अनफिट आहेत आणि क- खेकडे पकडण्यासाठी किती अनफिट आहेत आम्ही.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, खेकडे महाग काय आहेत हे पण आम्हाला समजलं.
ओके. <laughs> आणि या सर्व मेहनत आहे ऋषाल गर्दीकर, पप्प्या बोलतात त्याचा, पप्प्याची मेहनत आहे.
ओके,
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you. Thank you, thank you.
आम्हाला तुम्ही हे सर्व खेकडे कसे पकडायचे हे दाखवल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
सहकार्य केलं, एवढं छान ऍडव्हेंचर करून दिलं.
धन्यवाद.
जाएंगे वापस वीडियो निकालने के लिए. जो भी वीडियो मेरे को भेज देना बीच में.
वीडियो लेने वाले पे डिपेंड करता है तू कैसा दिख रहा है भाई, अच्छा दिख रहा है कि बुरा दिख रहा है क्या.